पालिका आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांनी NTPC thermal power प्लांटला भेट दिली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानं सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांनी NTPC thermal प्लांटला भेट दिली. यावेळी NTPCचे महाप्रबंधक कार्यकारी संचालक विजयसी शास्त्री यांनी आयुक्त यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यानंतर महाप्रबंधकांनी NTPCच्या संदर्भात माहिती दिली. देगाव स्थित मलनिस्सारण केंद्रामध्ये प्रक्रिया करण्यात आलेलं पाणी NTPCला पुरवण्यात आल्यानंतर पाण्याचा पुनर्वापर योग्य प्रकारे केला जाऊ शकतो. देगावमध्ये मलनिस्सारण केंद्र इथं प्रक्रिया करण्यात आलेल्या पाण्याच्या बदल्यामध्ये NTPCद्वारे 72 MLD क्षमतेची पाईपलाईन सोलापूर महानगरपालिकेत हस्तांतरित झाल्यास सोलापूर शहराची पाण्याची भविष्यातील गरज भागवण्यास मदत होईल आदी मागण्या या बैठकीदरम्यान करण्यात आल्या. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, NTPCचे KM baby, नवीन कुमार अरोरा, मनोरंजन सारंगी, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, रामचंद्र पेंटर, राहुल शिंदे तसंच मेहुल रानडे आदी मान्यवर उपस्थित होते.